जैन मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, काल मी पेसा संदर्भात व्हिडिओ टाकला होता की पेसा निकाल लागला पाहिजे लवकर आणि आपण एकत्र आलो पाहिजे, त्यासाठी मी काल व्हिडिओ टाकला. आणि विथ आज मी आज साहेबांकडे पण आलो, नरहरी झिरवाळ साहेबांकडे, आणि तिथं आल्यावरती अजून शिक्षक भरतीचे विद्यार्थी भेटले. शिक्षक भरतीची कारण की महाराष्ट्रात जेवढ्या बी पेसा संदर्भात भरत्या आहेत तेवढ्या थांबलेल्या आहेत आणि शिक्षक भरतीवाले विद्यार्थी खूप दिवसापासून पाठपुरावा करतात. आणि आता या आज इथं भेटल्यावर अजून मला भरपूर काही माहिती भेटली की हा कशा पद्धतीने काय चालू आहे. तर हे शिक्षक भरती संदर्भात यांनी आणि मी पण आता साहेबांशी बोलणं झालं, आमचं सर्वांचं कमीत कमी दहा मिनटं बोलणं झालं साहेबांशी, कशा पद्धतीने काय होतंय आणि आपण अजून या मित्रांनी कशा पद्धतीने आतापर्यंत लढा दिलेला आहे आणि अजून बी आपण आता जवळ झालो यशाच्या. फक्त आपण सर्व संघटित झाल्याशिवाय होणार नाही, कारण की आपल्याला एकत्र यावं लागेल, एकत्र आल्यावर या सर्व गोष्टी होतील. म्हणून आता बघा आपण तुम्ही आपला शिक्षक भरती संदर्भात तर कुठेपर्यंत पोहोचले?
अ, नमस् नमस्कार, मी योगेश पांडगळे. अ, आज आम्ही सर्व म्हणजे पात्रताधारक उमेदवार, याच्यामध्ये सगळे सतरा वर्ग, याच्यामध्ये शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक असेल किंवा आरोग्यसेवक असेल, या सर्व संवर्गातील पात्रताधारक मुलं आज आम्ही येथे माननीय उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब यांच्याकडे आलेले आहोत.
हो, बरोबर, हां,
कारण सध्या काय झालंय, संबंधित पेसा पदभरती संदर्भात माननीय सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल झालेली आहे. त्या याचिकेमुळे संबंधित पेसा भरतीवर स्टे आलेला आहे.
बरोबर,
स्टे म्हणजे साधारण ती भरती प्रक्रिया थांबलेली आहे.
हो,
त्याच्यामुळे हा जो काही विषय आहे हा संबंधित माननीय विधानसभा उपाध्यक्ष यांच्यामार्फत जर सोडवता आला येत असेल तर त्यामार्फत आम्ही या ठिकाणी सर्व उमेदवारधारक जमलेलो आहोत आणि त्या अनुषंगाने आम्हाला आशा आहे की येत्या काही दिवसामध्ये हा जो काही पेसा भरतीचा विषय आहे तो सुटेल आणि जेणेकरून आम्हाला पात्रताधारक विद्यार्थ्यांना सर्वांना न्याय भेटेल ही आम्ही आशा व्यक्त करतो.
बरोबर बरोबर. कारण की जे रेग्युलर विद्यार्थी तुमच्या बरोबरचे जॉईन झालेले आहेत आणि या पेसा संदर्भात केस थांबलेली, तर मित्रांनो लक्ष द्या. आता अजून आहे उद्या परवा अजून तुमचं काहीतरी नियोजन आपलं आहेच ना उद्या परवाचं?
अं, उद्या परवाचं नियोजन असं आहे की संबंधित याचिकाकर्ते असतील किंवा आमचे जे काही पात्रताधारक असतील अ, त्यांना समोर घेऊन जो काही पेसा भरतीमधील अडथळा आहे त्याच्यामध्ये मध्यबिंदू साधून जो काही मार्ग निघेल तो आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि संबंधित पेसा भरती कशी चालू होईल हा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सध्या काम करतोय.
बरोबर, हो, हो हो, बरोबर बरोबर, नक्कीच. कारण की
आणि जोपर्यंत म्हणजे पेसा भरती होत नाही तोपर्यंत या सर्व अ, विद्यार्थ्यांना किंवा पात्रताधारकांना न्याय मिळणार नाही आणि जे काही कोर्टाच्या प्रोसिडिंग असतील किंवा जे काही लिगल प्रोसिडिंग असतील त्या आम्हाला सर्वांना मान्य आहेत. जे काही राज्यपालांच्या अधिसूचना आहे किंवा राष्ट्रपतींच्या ज्या अधिसूचना आहेत त्यानुसार आम्हाला जो काही न्याय भेटेल तो आम्हाला सर्वांना मान्य आहे.
हो, बरोबर बरोबर, तेच. कारण की जोपर्यंत मी बी काल तेच बोललो होतो मित्रांनो की आपण याचिका करता किंवा आपण जेव्हा समोरासमोर येत नाही तोपर्यंत न्याय मार्ग निघणार नाही, कारण की कोर्टाची तारीखवर तारीख फक्त चालते आणि भरपूर विद्यार्थी असे या आपल्याला कमीत कमी तो विद्यार्थी थांबलेले आहेत या पेसा संदर्भात. आता मित्रांनो लक्ष द्या, टेन्शन घेऊ नका.
आम्ही लढणारच आहोत आणि तुमची बी साथ पाहिजे. जोपर्यंत आपला पेसा एस टी प्रवर्ग एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला बी त्यांचा आपली बाजू, आणि साहेब पण बोलले की आपण तुम्ही सर्व एकत्र, आणि साहेबांनी डब- जे शब्द दिला नक्कीच उद्या परवा आम्ही याचा बदल मार्ग काढणार आहोत. म्हणून हे विद्यार्थी कायम कंटिन्यू ते येत असतात. आता मी पण नाशिकहून आलेलो आहे इथं कमीत कमी स्वा- पन्नास साठ किलोमीटर अंतरावर, पण मी तुम्हाला शब्द दिला आहे, I R S academy channel नसून तर हा परिवार आहे. जे तुम्ही तेहतीस हजार लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवलेला आहे कमी दिवसात, तर नक्कीच तुमचा विश्वास कधीच तोडणार नाही. काही बी झालं तरी तोडणार नाही. आणि तुमच्यासाठी जेवढं पळायची वेळ येईल तेवढी पळेल मी. आणि आता मी मित्रांना बोलतोय की जेवढी मदत लागली तर नक्की सांगा. आणि आप- तुम्हाला मी वेळोवेळी अपडेट देत राहील आता पेसा संदर्भात काय कशाबद्दल, कारण कुठलंच यूट्यूब चॅनल बोलत नाही पेसा संदर्भात, कारण की असे कटाप वगैरे भरपूर बनवतात की एखाद्या भरती संदर्भात कोर्सेस विकतात, बरोबर आहे की नाही?
कोणीच नाही,
कोर्सेस विकतात, मग ते कोर्सेस विकतात, तर मग तुम्ही अशा जेव्हा बि- बित्ती विद्यार्थ्यावर तेव्हा बी या ना समोर.
कोर्स.
आणि हे पण यांनी आलं पाहिजे.
बरोबर आहे.
सोशल मीडियामध्ये खूप ताकद आहे. जर सोशल मीडिया एकत्र आली तर खूप ताकद आहे, तर ती प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. पण मित्रांनो काही घाबरू नका, आपण नक्कीच प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. अजून काही माहिती आम्ही साहेबांसमोर बोललेले आहेत, लागले त्याची माहिती तुम्हाला टाकतो. लागले तर असं नाही की की काय साहेबांनी कशा पद्धतीने, साहेबांनी खूप भारी कोऑपरेट केलेलं आहे. आणि साहेब बोलले घाबरू नका, नक्कीच याच्यावरती मार्ग निघणार आहे. आणि तुम्ही पण टेन्शन घेऊ नका, कारण की बरेच विद्यार्थी माझ्याजवळ रडतात की सर घरचे बोलतायत, घरचे म्हणतायत अजून तुझं झा पास झालेलं आहे तर काय बरं तुझं नाव येत नाही, तुला काय का. साहजिक आहे, घरच्यांना शिक्षण नसल्यामुळे त्यांना माहिती नाही परिस्थिती कशा पद्धतीने, म्हणून रडून चालणार नाही. साहेबांना हा शब्द सुद्धा बोललो, बघा या मित्रांसमोर बोललो होतो की विद्यार्थी रडतायत म्हणतात, मग साहेब काय बोलले, रडून नाही चालणार, लढावं लागेल. साहेब बोलले की रडून चालणार नाही, लढावं लागेल. म्हणून तुम्ही रडू नका, रडल्याने काय होणार नाही, लढावं लागेल आणि लढू आपण, घाबरू नका, न्याय भेटणारच आणि न्याय आपण भेटणार आणि आपण त्यासाठी प्रयत्न करणार. अजून काही प्रॉब्लेम असतील कमेंट करा, काय तुम्हाला डा प्रॉब्लेम आहे तर कमेंट करा. कमेंट वाचून नक्की कळतं मला पण माझ्या प्रिय मित्रांना काय प्रॉब्लेम चालू आहे ते कशा परिस्थितीमधून. तर नक्कीच दादांनो आता आहे दोन तीन दिवसात, एवढा आठ दिवसात काही ना काही मार्ग निघेल आणि पॉझिटिव्ह मार्ग निघेल एवढा आपण शंभर टक्के आशा करतो. आणि सर्वांना जॉब भेटणार आहे, तुमचं सिलेक्शन झालं आहे मला माहिती आहे. फक्त तुमचं आता फक्त तुम्हाला ऑर्डर भेटायची गरज आहे. आणि काल चंद्रपूरला चार पाच जिल्ह्यांचे ऑर्डर सुधीर मुनगंटीवार साहेबांनी स्पेशल कार्यक्रम करून ते ऑर्डर दिलेले आहेत. म्हणजे का आता त्यांचा बी इलेक्शनचा फंड आहे ना, तर काय अडचण नाही, आपण बी आपण आता आपल्या बाजूने भक्कम राहू. मग तुम्ही तुमचं कसं आता चार पाच जिल्ह्यांचे कार्यक्रम तुम्ही नियुक्तीपत्राला इथून लोक बोलवले, मुलं बोलवले, तर आता हा बी आमचा मार्ग लावा, कारण की आम्ही बी माणसं आहेत, आम्ही पण विद्यार्थी आहेत, आम्ही पण पळालेलो आहेत या विद्यार्थ्यांबरोबर, आमची बी मेहनत आहे. म्हणून काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही कमेंट करा, नक्कीच तुमचं कमेंटचं उत्तर दिलं जाईल मित्रांनो. आणि आम्ही सर्व एकत्र आता झालेलो आहे, पावर अजून वाढते माझी, काय अडचण नाही, मी लढेल आणि तुमच्यासाठी नक्कीच हा न्याय मिळवून देईल मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद. नक्कीच.